शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय तर लागवड जी आहे ते नोव्हेंबर 2024 मधली आहे. म्हणजे यावर्षी पाऊस जास्त झाला आहे, त्याच्यामुळं प्लांटेशन ऊसाचं जास्त होईल. मग त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी कारखान्याला तारीख लवकर जावी त्या दृष्टीनं काय केलेलं की इथं जे आहे हे आता बुडके जे काही दिसायलेत ना आपल्याला हे, तर हे बुडके आहेत तुरीचे. तर हे तुरीचे बुडके म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये ह्यांनी म्हणजे ह्यांचं जे काही शेत होतं तर ते सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीचं होतं. सोयाबीन निघाली की तूर उभीच होती आणि त्या उभ्या तुरीमध्ये म्हणजे शेतामध्ये प्रचंड दाटवा असताना उभ्या तुरीमध्ये जे आहे ते ह्यांनी हे करून इथं ऊसाची लागवड केलेली 15012. तर मग काय झालं की शेतामध्ये ह्या तुरीचा दाटवा असल्या कारणानं कांडी लागवड उगवून आली, पण बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं ह्या शेतामध्ये तुटाळ जास्त आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे दाटवा जास्त जमत नाही. दुसरा विषय आणखीन जर आपण बघितला तर एक शेवरी ऊस जास्त आलेला होता, मग फुटवे पण जास्त नव्हते. तर ह्यांनी काय केलं होतं की कांडी धरलेली, तर कांडी धरल्याच्या नंतर इथं जे आहे ते ह्याचा जेठा जो आहे तो काढलेला. म्हणजे आता इथे मी दाखवेन का, हा हे जे आहे ते हे कांडी धरलेली आणि ही कांडी काय केली ह्यांनी, हे आता बघा, हे 7 मार्चला यांनी <clears throat> labour महिला लेबर लावून जे आहे ते हा जो काही जेठा होता तर हा जेठा जो आहे तो कट केला इळ्यानं आणि कट करून घेऊन हे काढून घेतला, म्हणजे ह्याची शिरजोरी कमी करण्याच्या अनुषंगानं. आता ह्याला बघा, ह्याची बघा, ह्याची आणखीन परत आता जिथं ती कांड्या धरल्या होत्या तिथून फुटवे चालू झालेले इथं. आणि बाजूला म्हणजे जेठा काढल्याच्या नंतर मग आता हे परत फुटवे जे आहे ते आता चालू झालेले. ही नंतर आलेला फुटवा ही 1 2 3 4 5 हे फुटवे नंतर आलेले. तर अशा पद्धतीने इथलं ह्यांनी जे आहे ते नियोजन जे आहे ते केलेलं आहे. आता हे आपण व्हिडिओ काढायचं म्हणजे कारण काय की म्हणजे शक्यतो ही जी काही डायरेक्ट सोयाबीन उभ्या सोयाबीनमध्ये किंवा उभ्या पिकामध्ये जे स्पर्धा ज्यावेळेस असते त्यावेळेस 15012 सारखे जे काही व्हरायटी आहेत ज्या थोडंसं उगवण शक्तीच्या बाबतीत थोडेसे ह्याचे प्रॉब्लेम आहेत, तर ह्यांना हे म्हणजे नंतरचं जे आहे ते ह्या अडचणी येतात. तर हा विषय आपल्या शेतकरी बांधवांना माहिती असावा. दुसरा विषय आणखीन इथं बघा, हा का इथं जे आहे ते ह्याच्यामध्ये गवताळवाड आहे बघा. आता हा गवताळवाड म्हणजे ह्या व्हरायटीचं म्हणजे हा ड्रॉबॅकच आहे बऱ्यापैकी. ही जात जी दिसायलेली आहे तर ते ससेप्टेबल दिसायलेली आहे. बरं, तसं पाहायला गेलं तर आता हिचा नकल समजा दुसऱ्या बाजूला असं कुठं काही तसं म्हणजे 62175 किंवा बळी पडणाऱ्या जाती इथं नाही आहेत, तरीसुद्धा ह्याच्यामध्ये हा बऱ्यापैकी आलेला आहे. तर हा एक प्रॉब्लेम जो आहे तो ह्या व्हरायटीचा आपल्याला दिसतोय सध्या तरी.